हॅलो, आज आपण बनवणार आहोत दम मटका बटर चिकन. त्यासाठी आपण चाललोय चिकन आणायला. चला तर मग जाऊया चिकन आणायला. मी आली आहे घराच्या जवळपासच एका ठिकाणी चिकन आणायला. ऊन खूप आहे, झाडाच्या सावलीमुळे थोडंफार ऊन कमी लागतंय. चला घेऊया आता आपण चिकन. चिकनच्या दुकानातनं मी घेतलाय लकी तंदूर मसाला, याने भाजीला छान टेस्ट येते. हे झालंय माझं चिकन घेऊन. माझे टमॅटो पण संपले होते, येता येता मी टमॅटो पण घेऊन आले. आता आपण बनवूया दम मटका बटर चिकन. हे आहे 1 किलो चिकन. मी विनेगर आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे वास येत नाही. चिकन मॅरिनेट करण्यासाठी काय मसाले लागतात ते बघूया आपण. आपल्याला लागणार आहे हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, किचन किंग मसाला, लकी तंदूर मसाला, चाट मसाला, बिर्याणी पुलाव मसाला, आलं लसूणची पेस्ट, दही, तेल. हे मसाले आपण सगळे एक एक चमचा घेतले आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करायला सुरुवात करूया. चिकनमध्ये आपण मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण टाकणार आहोत दही, आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर आपण काढलेले हे सगळे घरगुती मसाले टाकून द्यायचे. 2 चमचे तेल टाकायचे, म्हणजे आपलं चिकन मॅरिनेट व्हायला छान मदत होते. अशा पद्धतीने हे सगळे मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. किमान 15 मिनिट तरी आपण हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. मी इथे घेतला एक मातीचा मटका, तो स्वच्छ धुवून त्यात पाणी टाकून छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली सगळी घाण निघून जाईल. आता आपल्याला बटर चिकनच्या ग्रेव्हीसाठी लागणार आहे टमॅटो, तमालपत्र, उभा चिरलेला कांदा. कलर येण्यासाठी मी घेतले थोडं बीट, थोडे भिजलेले मगजबी आणि काजू, मी घेतले मीठ. आता आपली ग्रेव्ही छान झणझणीत होण्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधाची साय, आलं लसूणची पेस्ट, बटर, लाल तिखट, हळद, लकी तंदूर मसाला, धने जिरे पूड, शहाजिरे आणि दालचिनी. आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मी इथे घेतली एक पॅन, पॅनमध्ये टाकले तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचा उभा चिरलेला कांदा. तोपर्यंत कांदा परततोय, साईडला आपण आपलं मॅरिनेट केलेलं चिकन गॅसवर परतायला ठेवूया. एकीकडे आपला कांदा परतत आलाय, त्यामध्ये आपण टाकूया तमालपत्र आणि बीट. ते परतून झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दालचिनी आणि शहाजिरे. ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातच आपण टाकायचं आता टमॅटो.
एकीकडे आपलं चिकन हलवून घेऊया, सगळ्या बाजूनी छान मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही. त्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आहे आणि झाकण ठेवून वाफून द्यायचं आहे चांगलं. आपला मसालाही छान परतून झाला आहे. आता आपण त्याला एका डिशमध्ये काढूया. आता हे सगळं आपण एका मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. भाजीला खरी चव येण्यासाठी मी जे करते ते तुम्ही लक्ष देऊन बघा. खरी जादू तर आता पुढे. आपला मसाला बारीक वाटून झालाय. आता परतायचा आहे आपल्याला मसाला. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण बटर आणि तेल टाकलंय. ते तापलं की त्यामध्ये टाकायचे उभा चिरलेल्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर आपण जे काढलेले आहे ते मसाले. या मसाल्यांचं प्रमाण प्रत्येकी एक एक चमचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त तिखट करू शकतो. आता आपण टाकूया हा बारीक वाटलेला मसाला. तो टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान सगळ्या बाजूनी परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता आलं लसूण पेस्ट. त्यानंतर टाकणार आहे साय, दुधाची साय. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता टाकायचं आहे मीठ. दुसरीकडे आपलं चिकनही छान शिजले. बघा त्याला किती पाणी सुटलं आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे. अशा प्रकारे चिकन ठेवायचे म्हणजे ते खाताना छान ज्यूसी लागतं. आता आहे खरी जादू पुढे. एक घ्यायचा आहे कोळसा, त्याला ठेवायचं गॅसवर तापवायला. आपला मसालाही छान परतत आला आहे. हे बघा, ह्या चिकनमध्ये असा रस्सा ठेवायचा आहे थोडासा. आता मी घेतला एक खापराचा मटका, तो ठेवला गॅसवर तापवायला. एकीकडे घेतला आहे लसूण छान खलबत्त्याने चेचून. मटका तापला की त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा तेल आणि 1.5 चमचा बटर. ते छान तापलं की त्यामध्ये टाकायचं आहे हा लसूण. मी जे सांगते ते लक्ष देऊन बघा, कारण भाजीची खरी चव यामध्येच आहे. लसूण छान बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हा परतलेला मसाला आपण मटक्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मसाल्याचा रंगही किती छान आला आहे आणि किती छान परतला जातोय. आता या मसाल्यामध्ये टाकायचं आहे शिजलेलं चिकन. अशा पद्धतीने टाकून सगळ्या बाजूनी छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे या मटक्याचा वास पण या चिकनला लागेल. आता या भाजीमध्ये टाकायचं आहे गरम पाणी. अशा पद्धतीने पाणी टाकून छान हलवून घ्यायचं आहे. बघा आत्ताच आपल्या भाजीचा रंग किती छान दिसतोय. लागल्यास आपण चिमूटभर साखरही टाकू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. आणि 10 मिनिट छान उकळू द्यायचे बारीक गॅसवर. वरनं पेरायची कोथिंबीर. आता वेळ झाली आपल्या चिकनला दम द्यायची. त्यासाठी एका डिशवर कोळसा ठेवून त्यावर टाकायचे तूप आणि द्यायचं पटकन झाकण ठेवून. हे झाकण 10 मिनिट ठेवायचे म्हणजे कोळशाचा दम पूर्णपणे भाजीमध्ये मुरेल. त्यानंतर काढायचे झाकण. त्या वाटीतलं तूप टाकलंय मी या भाजीमध्ये, म्हणजे छान फ्लेवर येईल. आपल्या भाजीचा रंग बघा किती सुंदर आलाय. आता मी घेऊन बघतीये या भाजीची चव काय कमी जास्त पडलंय का. यात पडलंय थोडंसं मीठ कमी. मी मीठ टाकून छान हलवून घेतली भाजी.
एकीकडे आपली सोलापूरची भाकरी छान तयार झाली बघा, किती छान फुगली आहे. फायनली आता मी ही भाजी टेस्ट करून बघते कशी झाली आहे. खरंच खूपच सुंदर झाली आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्हाला सगळे म्हणतील की बाहेरनंच विकत आणली आहे. Thank you.